गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला दोनशे रुपयाचा अंतिम हप्ता व चालूच्या गळीत हंगामाला सदतीसशे रुपये पहिली उचल विनाकपात द्यावी. तसेच येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी जर निर्णय नाही घेतला तर त्यांना
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. मागील वर्षी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तोडणी झालेल्या ऊसाला अंतिम बिल दोनशे रुपये व चालू वर्षी तुटणाऱ्या ऊसाला विना कपात एक रकमी पहिला हप्ता सदतीसशे रुपये देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली. पंधरा दिवसात साखर कारखानदार व शेतकरी संघटना साखर कारखानदार यांची बैठक घेऊन मार्ग काढावा, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरे जावे लागेल, असा इशारा जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी निवेदनाद्वारे दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याला दिलाय. या निवेदनात म्हटले आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने चोवीस ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर येथे परिषद झाली असून दोन हजार तेवीस चोवीसचे दोनशे रुपये व चालू हंगामातील एक रकमी सदतीसशे मिळावे ही मागणी करण्यात आली. त्या अनुषंगाने कारखान्याच्या गळीत हंगाम सुरू झाला असून ऊस परिषदेत मंजूर झालेल्या मागणीनुसार कारखान्याने कोणतीही हालचाल केलेली नाही, संघटनेशी कोणतीही चर्चा केलेली नाही. हंगाम चालू होऊन पंधरा दिवस उलटून गेलेत, तरी पहिला हप्ता किती देणार, मागील वर्षीच्या गळीत झालेल्या ऊसाला अंतिम बिल काय करणार याबाबत कोणतंही धोरण जाहीर केलेलं नाही. हंगाम मात्र चालू केलाय, तरी साखर कारखाना व्यवस्थापकांनी येत्या पंधरा दिवसात साखर कारखानदार व संघटना यांची बैठक घेऊन योग्य तो मार्ग काढावा, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरे जावे लागेल, असा इशारा निवेदनात दिलाय. उसाला पहिल्यांदा तोडणी द्यावी, तसेच ऊस तोड मजुरांच्या मजुरीमध्ये वाढ केली असून सुद्धा शेतकऱ्यांना एकरी पाच ते दहा हजार रुपये मागण्यात येत आहेत व शेतकऱ्यांना वेठीस धरलं जात आहे. संबंधित तोडणी वाहतूकदारावर योग्य ती कारवाई करावी, असे या निवेदनात म्हटलंय. निवेदन देत असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा, संजय बेले, मनोहर पाटील, दीपक मगदूम, प्रमोद गवंडा, दस्तगीर मुजावर, चंद्रकांत अडसूळ, अजित पाटील, शिवाजीराव मोरे, सर्जेराव पाटील, प्रवीण पाटील यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेची पंचवीस ऑक्टोबरला ऊस परिषद झाली आणि त्या ऊस परिषदेमध्ये गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला दोनशे रुपयाचा अंतिम हप्ता व चालूच्या गळीत हंगामाला सदतीसशे रुपये पहिली उचल विनाकपात द्यावी. तसेच पुरामध्ये पूरबाधित क्षेत्राची पहिल्यांदा ऊसाची तोडणी वाह वाहतूक व्हावी. तसंच आता सध्या ऊस तोडणीवाले कामगार जे आहेत त्यांच्या ऊस तोडणी दरामध्ये वाढ झालेली आहे, तरीसुद्धा ते लोक कारखाना चालू होण्यापूर्वीच पाच हजार ते दहा हजार रुपये प्रति एकरी मागत आहेत. ते पहिल्यांदा बंद झालं पाहिजे व पन्नास टक्के ऊस हा कार्यक्षेत्रातलाच गाळावा यासाठी वसंतदादा कारखाना म्हणजेच दत्त इंडियाला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी जर निर्णय नाही घेतला तर त्यांना शेतकऱ्यांच्या रोषास सामोरं जावं लागेल.